नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आता मी व्हिडिओला संध्याकाळी सुरुवात केली, म्हणजे दिवाबत्ती लावलेली ती देखील पूर्ण संपलेली आहे, परंतु म्हटलं तुमच्यासोबत एक व्हिडिओ छान असा शेअर करावा. तर इथं सकाळी देवपूजा वगैरे करून घेतलेली, सर्व देवांना छान अशी फुलं वगैरे वाहिलेली आहेत आणि मंगल कलश देखील स्थापन केलेला आहे. आज मी मेन म्हणजे नागेलीची पानं देखील लावलेली आहेत, कारण नवरात्रामध्ये नऊ दिवस आज एकदा देवपूजा केल्यानंतर फक्त आपण फुलं वगैरे वाहू शकतो, देवांना उचलायचं नसतं, म्हणजेच देवपूजा वगैरे करायची नसते. त्यामुळे मग इथं छान अशी मी देवपूजा वगैरे सर्व काही करून घेतलेली आहे. हे अखंड दिवा लावलेला आहे, त्यासाठी तेल आणले, छान अशी रांगोळी देखील काढलेली आहे. तर आपण रांगोळी वगैरे चेंज करू शकतो, स्वच्छ करून पुसून वगैरे घेऊ शकतो, फक्त देवांना आंघोळ वगैरे घालायची नाही. तर अखंड दिवा जो आहे ना तो मी संध्याकाळच्या वेळेस इथं लावलेला आहे. सकाळी कारण मला जरा थोडासा वेळ नव्हता, त्यासाठी इथं मी संध्याकाळच्या वेळेस छान अशी इथं अखंड दिव्याची पूजा वगैरे करून घेतली आणि त्यानंतर दिवा लावून घेतलेला आहे. तर अखंड दिवा लावण्यासाठी पाठीमागं मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की अष्टदल कमल कसं बनवायचं. तर इथं एका मोठ्या प्लेटमध्ये मी तांदूळ ठेवले, छान असं अष्टदल कमल काढलं, त्यावरती हळदी कुंकू अक्षदा वाहिल्या आणि त्यानंतर मी इथं ही जी वात दिसत आहे ना ती सव्वा हात वात घेतलेली आहे आणि तिची मी डबल वात करून घेतलेली आहे. तर आपण देवांना जेव्हा दिवा वगैरे लावतो तर नेहमी डबल वात करूनच घ्यायची आहे आणि डबल वात करून थोडंसं पाण्याचा हात लावला जेणेकरून तो ती जी वात आहे ती व्यवस्थित होते आणि म्हणजे जास्त जळत देखील नाही. तर त्यासाठी छान अशी वात करून घेतली आणि इथला हा जो भाग आहे त्याला देखील आपण फोल्ड करून घेऊ शकतो, म्हणजे गुंडाळून, परंतु त्या काठीलाच मी छोटीशी जी काठी आहे त्यालाच गुंडाळून घेतलेला आहे दिवा. आणि इथं दिव्यामध्ये हे जे तेल आहे ना ते तिळाचं तेल वापरलेलं आहे. तर आता हा जो दिवा आहे तो दसऱ्यापर्यंत चालूच राहणार आहे. तर दिवा जर कधी चुकून विझला तर आपल्या मनामध्ये आपण शंका वगैरे न आणता आपण दुसरा दिवा प्रज्वलित करायचा आणि जो एक मंत्र असतो तो देखील आपण मनोभावे म्हणायचा आणि पुन्हा आपण हा जो दिवा आहे तो प्रज्वलित करू शकतो. म्हणजे शक्यतो तो विझत नाही, परंतु आपण काजळी वगैरे जर काढायला गेलो तर त्यावेळेस विझू शकतो. त्यामुळे काजळी काढताना नेहमी आपण दिवा लावून घ्यायचा छोटासा एखादा आणि त्यानंतरच या दिव्याची काजळी काढून घ्यायची, जेणेकरून आपल्या मनामध्ये एक शंकाही येणार नाही आणि भीतीचं जे काही वातावरण आहे ते देखील होणार नाही. अगदी मनोभावे आपण कुलदेवीच्या नावाने हा जो अखंड दिवा आहे तो लावला तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये जसा हा दिवा प्रज्वलित राहतो दहा दिवस, तसंच आपलं आयुष्य देखील नेहमी प्रज्वलित राहतं. आपलं आयुष्य नेहमी आनंदी, सुखसमाधानाने येण्यासाठी या ज्या गोष्टी आहेत त्या आपण अगदी मनोभावे करत असतो आणि देवीचा आशीर्वाद आपल्यावरती नेहमी राहण्यासाठी आपण देवीचा कुलाचार करतो. त्याचबरोबर नवरात्रामध्ये जे काही नियम आहेत किंवा जे काही उपवास वगैरे असतात ते आपण करत असतो. तर हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका उपायासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.